सत्तावीस हिंदूची क्रूर हत्या झाली मी हिंदूची काय म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळं त्याला गोळ्या घातल्या गेल्या आहेत आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे अतिरेकी येऊन गोळ्या घालतात हे सरकारचं फार मोठा अभ्यास आहे निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते नंतर अतिरेकीच्या पार्टीमुळे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत असाच हल्ला पुलवामावर झाला होता एकोणपन्नास सैनिकाचे तुकडे तुकडे झाले होते त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या पण पुल पुलवामाचा आरोपी सापडला नाही त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता त्यातले आरोपी सापडले नाहीत जर पहलगाम मधला हल्लेफरे सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरेचे शिवसैनिक काश्मीरमध्ये घुसून अशा अतिरेकांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही कोण आमच्या देशाच्या मुळावर उठला त्याला आम्ही कदापि ग बसणार नाही आमच्या सत्तावीस हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे कदापि ग गवश्... बसले मुसलमान म्हणत नाही ज्या अतिरेकांच्या पाठीमगं ज्या मुस्लिम लोकांनी पडद्यामागनं सहकार्य केलं असं कोणी का असतं ना ते सरासरी मुसलमानच आहेत आज तुम्ही बघता देशात उद्रेक झालाय कुठल्या मुसलमानाने ओवैसीनी कुठला निषेध केला आहे काय काही केलं नाही त्यांना हिंदूंना मारल्यावर बरं वाटतंय काय आज काल जे गोळीबार झाला त्यात एक मी असं दुर्दैवाने म्हणत नाही की चार पाच मुसलमान झाले असते तर दर, त्यांनी धर्म विचारला त्यांनी जात विचारली त्याचं लिंग तपासलं तो हिंदू आहे का मुसलमान आणि त्यानंतर त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत म्हणजे हिंदू लोकांनी कलमा पडायला लावलं कलमा येत नसल्यामुळं पुण्याच्या जगदाळे जे आहेत त्याच्या मुलीने सांगितलं की तिच्या वडिलांना चुलत्याला डोक्यात गोळ्या घातलेल्या आहेत असं जर हिंदू मुसलमान तुम्ही करत असाल आणि या देशातल्या दे हिंदू मुसलमानची एकीत तोडायचा प्रयत्न करत असाल तर माझा सवाल नरेंद्र मोदीला आहे की आत्ता पण या देशावर प्रचंड मोठा पर्यटकावर केव्हा हल्ला झाला नव्हता हो सैनिकावर हल्ला होत होता पण पर्यटकावर केव्हा हल्ला होत धावपत नव्हता तुम तुम्हाला जमत असलं तुम्ही त्या नाहीतर शिवसेनेच्या आधी सत्ता ज्या पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना नीट केल्याशिवाय राहणार नाही मंगळवेढा रोड वरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प प्रकल्पातील प्रकल्पा सुविधा रस्त्यालगत स्ट्रीट लाईट अंतर्गत रस्ते स्वतंत्र एमएसीबी डीपी पाण्याची सुविधा चिल्ड्रन प्ले ग्राउंड ऑफिस चा पत्ता माऊली लँडमार्क स्टार बाजार जवळ सोलापूर संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस